नमस्कार मित्रांनो, तूही रे माझा मितवा या मालिकेच्या येणाऱ्या काही भागामध्ये असं होणार आहे की आत्तापर्यंत आपण असं बघितलं होतं, ईश्वरीला आता अर्णवने कामावरून काढलं तरीसुद्धा अंजली आणि आजी यांच्या परफेक्ट प्लॅनमुळे ईश्वरी आणि अर्णव या दोघांना एकत्र काम करण्याची संधी मिळते. म्हणजे आज होळीचा सण असल्यामुळे घरामध्ये इंदोरी स्टाईलची ईश्वरीने बनवलेली खमंग पुरणपोळी तयार होते आणि आजी अंजली खूपच खुश होत असतात, कारण ईश्वरी आत्तापर्यंत अर्णव कधीही या सर्व ह्या कामामध्ये मग्न न होणारा, कधी तो किचनमध्ये सुद्धा आत्तापर्यंत आला नव्हता आणि आज चक्क मात्र ईश्वरीच्या येण्याने मात्र त्याने किचनमध्ये प्रवेशसुद्धा केला आणि पुरणपोळीसुद्धा स्वतःच्या हाताने बनवले. आपला जो काही अर्णव होता इतक्या दिवसापासून जे काही त्याच्यासोबत घडलं होतं त्यामुळे तो पूर्णपणे बदलला होता, परंतु आता ही मुलगी म्हणजे ईश्वरी आपल्या घरात आल्यापासून आपला अर्णव प्रत्येक कामामध्ये लक्ष देतो आणि त्याचा जे काही स्वभाव आहे तर त्या स्वभावामध्ये सुद्धा खूप मोठा बदल होतोय. हे जे काही होतं ते केवळ ईश्वरीमुळे होतंय. कधी देवाला न मानणारा आणि देवाची पूजा न करणारा अर्णव चक्क आज देवाची पूजा करतो. सर्व काही अगदी होळीच्या सणाच्या दिवशीसुद्धा तो खूप खूप छान तयार होतो. आत्तापर्यंत त्याने कधीही एका सणाला मात्र असं देवाच्या पायासुद्धा तो कधी पडत नव्हता. आपल्या ताईच्या सांगण्यावरून सुद्धा केवळ ताईसाठी तो मंदिरात जात होता, परंतु आज मात्र चक्क ईश्वरीमुळे त्याच्यामध्ये इतका बदल झाला. भूतकाळात ज्या काही घटना त्याच्यासोबत घडल्या होत्या त्या प्रत्येक गोष्टीमुळे अर्णव हा फक्त आणि फक्त आपली जी काही सात्विक फॅशन जी काही कंपनी आहे तर त्या कंपनीचं जे काही आपल्या आईचं स्वप्न होतं तो फक्त आणि फक्त ते स्वप्न पूर्ण करण्याच्या मागे लागलेला असतो. बाकी कोणत्याही गोष्टीत त्याला कोणतंही इंटरेस्ट नसतो. परंतु आता मात्र ईश्वरी आल्यामुळे त्याच्या जीवनामध्ये काही असा बदल घडलेला असतो. त्यानंतर मात्र आता होळीचा सण असल्यामुळे घरामध्ये ईश्वरीच्या हातची पुरणपोळी व्हायला हवी. आजीने आता तिच्याच हातची पुरणपोळी बनवलेली असते, कारण आता ईश्वरी आणि अर्णव या दोघांना एकत्र आणण्यासाठी या दोघींनी हा खास करून केलेला प्लॅन असतो. त्यामुळे आता आजी आणि अंजली या दोघींनी एक निर्णय घेतलेला असतो, काही झालं तरी ईश्वरी आता याच घरामध्ये आपलं काम करण्यासाठी, आपल्याला मदत करण्यासाठी कायम येत राहील. अर्णवने कितीही तिला अगदी कामावरून जरी काढलेलं असलं पण तरीसुद्धा मात्र ईश्वरी येथेच येत राहील. त्यानंतर आता सर्व पुरणपोळीचा स्वयंपाक झाल्यानंतर सर्वजण छान तयार होतात आणि मात्र छान तयार झाल्यानंतर आता होळी मस्त होळीची सजवली जाते आणि आता होळीच्यासाठी जे काही ईश्वरीने बनवलेल्या पुरणपोळ्या आहे तर त्याचा खास नैवेद्य दाखवला जातो. आणि आता मात्र होळीची पूजा ही करण्यासाठी अर्णव कधीही तयार नसतो, परंतु आता मामी म्हणत असते की चला पटकन तयार होऊयात आणि होळीची पूजा करून घेऊयात. तेव्हा आता अर्णव केव्हा येईल याची सर्वजण वाट पाहत असतात.
तेव्हा मामी मुद्दाम म्हणते की अर्णवला कोणत्याही या गोष्टीत इंटरेस्ट नाही, त्यामुळे अर्णव लवकर नाही येऊ शकत. आपण आपली सर्व पूजा वगैरे तयार करून घेऊयात आणि आपल्याला एकतर खूपच भूक लागलेली आहे, त्यामुळे लवकरात लवकर सगळ्यांनी तयार व्हा. आणि तेवढ्यात मात्र आता आजीही अर्णवला आतमध्ये समजावत असते की बाळा हे पक, अरे होळीची पूजा करण्यासाठी तू लवकर तयार हो. आजी म्हणते की हे पक अर्णव तू लहानपणापासून खूप वेगळा होता आणि हे पक आजच्या दिवशी मात्र खूप छान तयार होऊन तू होळीची पूजा करण्यासाठी चल. आजी मात्र अर्णवला खूप काही समजावते आणि शेवटी आता आजी अर्णवला पूजेसाठी घेऊन येते. तेव्हा आता सर्वजण अर्णवला पाहतात तर सर्वांच्या चेहऱ्यावर एक असा वेगळाच आनंद असतो. परंतु आता अंजली थोडी नाराज असते, कारण कायम राकेश कधीही तिच्यासोबत नसतो. पूजा असो, घरामध्ये काही कार्यक्रम जरी असला तरीसुद्धा कधीही आता हा राकेश तिच्यासोबत नसतो, म्हणून तिला वाईट वाटतं. परंतु आता म्हणजे अर्णव तिला समजावून घेतो की ताई हे पग काही काळजी करू नको, सगळं काही व्यवस्थित होईल आणि हे पग जिजू येतील आणि जिजू कामासाठीच बाहेर असतात, परंतु ते तुझ्यावर किती प्रेम करतात असं बोलून मात्र आता अर्णव तिला समजावतो. तेव्हा आता अंजली थोडीशी खुश होते, परंतु आता ईश्वरी विचारते की जिजू कुठे असतात आणि त्या दिवशीसुद्धा माझी आणि त्यांची भेट झाली नाही, त्यामुळे तुम्ही अंजली ताई त्यांना फोन करून बोलावून घ्या. आणि आज मात्र धुलीवंदनाचा म्हणजे रंगपंचमीचा कार्यक्रम आहे आणि त्या दिवशी जिजू तर येथे असायलाच हवं. तेव्हा अंजली ताई म्हणते की बरं मी लगेच फोन करते. तेव्हा आता होळीची पूजा झाल्यानंतर अंजली राकेशला फोन करायला येते आणि राकेशला म्हणते की आत्ताच्या आत्ता जे काही तुमचं काम सुरू आहे तर ते काम सोडून तुम्ही लगेच इकडे या, मी तुमची अगदी वाट पाहते. एकाही सणाला तुम्ही घरी राहत नाही, त्यामुळे आजच्या होळीच्या सणाला तरी तुम्ही घरी या. तेव्हा आता राकेशला तर टेन्शन येतं. एकतर आत्या आणि नम्रता या दोघींनी सांगितलेलं असतं की आज मात्र ईश्वरी घरी नाही, कारण राकेशला ईश्वरीच्या हातच्या पुरणपोळ्या खायच्या असतात, म्हणून तो मात्र आत्याला विचारतो. तर आत्या म्हटलेली असते की अरे ती तर राजशिर्केंच्या घरी पुरणपोळ्या बनवायला गेलीत, म्हणून आता राकेशचा आणखीनच जळफळाट होतो. तेव्हा तो आता अंजलीला म्हणतो की बरं मी लगेच येतोय आणि इकडे आता लगेच तो ईश्वरीला कॉल करतो आणि ईश्वरीला म्हणतो की आत्याने तुम्हाला घरी बोलावलं, परंतु आता ईश्वरी म्हणते की बरं मी घरी निघते. आणि आता राकेशला असं वाटतं की ईश्वरी घरी येईल, परंतु ईश्वरी मात्र तेथेच थांबलेली असते, कारण ती घरी जाण्यासाठी निघलेली असते. परंतु आजी आणि अंजली यांच्या सांगण्यावरून मात्र ईश्वरी तेथेच थांबलेली असते. त्यानंतर आता रंगपंचमीच्या कार्यक्रमाला सर्वजण तयार होतात. अगदी मस्त असे होळी ही पेटवलेली असते. होळी झाल्यानंतर आता रंग हे अगदी रंगांचा धुराडा उडवलेला असतो आणि तेथेच आता ईश्वरीसुद्धा खूप छान तयार होते. तेव्हा आता ईश्वरीला तयार पाहून अर्णव एकटक तिच्याकडे बघत असतो. तेव्हा आता अंजली तेथे येते. अंजली आता अर्णवकडे पाहते आणि अर्णव ईश्वरीकडे एकटक पाहतोय हे बघून अंजलीला खूप असा आनंद होतोय. त्यानंतर मात्र आता ईश्वरी ही सर्व तयारी करत असते आणि लावण्यसुद्धा आता वल्लभरीने लावण्यला सुद्धा बोलावून घेतलेलं असतं. तेव्हा मात्र आता लावण्य तेथे येते. लावण्यला असं वाटतं की आता अर्णवला फक्त रंग लावण्यासाठी माझाच पहिला हक्क आहे. अर्णव केवळ आता माझ्या म्हणजे हातानेच पहिला रंग त्याला लावून घेईल, म्हणून ती आता अर्णवला रंग लावण्यासाठी येते. परंतु अर्णव मात्र तिचा हात धरतो आणि म्हणतो की हे बघ, आता नाही, मी तुम्हाला कलर वगैरे काही लावू नको, मला हे सर्व नाही आवडत. परंतु आता लावण्याचा इतका जळफळाट होतो आणि त्याच वेळेस मात्र आता ईश्वरी ही प्रत्येकाला कलर लावत असते आणि ती पटकन येते आणि अर्णवच्या गालाला रंग लावून जाते. तेव्हा मात्र आता लावण्याचा इतका जळफळाट होतो आणि त्यानंतर मात्र आता सर्वजण भांग पिलेले असतात आणि आता राकेश तेथे येतो. राकेशला तर माहितीच नाही ईश्वरी येते आहे म्हणून आणि ईश्वरी तेवढ्यात का तिला काहीतरी आता आत लागत असतं म्हणून ती काहीतरी घेण्यासाठी आतमध्ये येते आणि समोर मात्र राकेशचा चेहरा तिकडे असतो. ईश्वरीला काही राकेश ओळखत नाही. तेव्हा ती राकेशला म्हणत असते की तुम्हाला काहीतरी हवं होतं, मग तुम्ही ते का घेतलं नाही आणि इकडे तुम्ही काय करता, तिकडे का जात नाही. तेव्हा आता राकेश तर खूप घाबरतो. तेव्हा मात्र आता ईश्वरी राकेशला तेथे पाहते आणि राकेशला तेथे पाहून ईश्वरीला खूप मोठा धक्का बसतो आणि ती राकेशला विचारते की तुम्ही इथे काय करतात आणि तुमची आणि या घरच्यांची कशी ओळख आहे. तेव्हा मात्र आता राकेश काही सांगायला तयार नसतो आणि राकेश मात्र शांत असतो. तो मुद्दाम आता ईश्वरीला काहीतरी खोटं सांगण्याचा प्रयत्न करतो आणि तेवढ्यात मात्र आता अंजली तेथे येते. ईश्वरी आता तेथून पटकन बाहेर निघून जाते. अंजली आता राकेशला बोलणार तोच मात्र आता ईश्वरी बाहेर निघून गेलेली असते आणि तिच्यासमोर आता राकेश आणि अंजली या दोघांचं जे काही नवरा आणि बायकोचं हे जे काही नातं आहे तर त्या नात्याचे सत्य मात्र आता हा राकेशने तो आपल्याला वाचवलेलं असतं. तो काही ईश्वरीसमोर हे सगळं येऊन देत नाही. ईश्वरी घाईमध्ये जेव्हा बाहेर जाते त्यानंतर मात्र आता सर्वजण इतका छान भांग पिऊन होळीचा कार्यक्रम खेळतात. सर्वांनी इतके नटून थटून होळी खेळलेली असते आणि नम्रतासुद्धा आता तेथे आलेली असते आणि नम्रताला बघून आकाशला तर इतका आनंद होतो आणि तो मात्र आता नम्रताला प्रेमाचे प्रपोज होळीच्या दिवशी करतो. तो नम्रताला म्हणत असतो की मी तुझ्यावर खरंच मनापासून प्रेम करतोय आणि हे बघ, माझं तुझ्यावर प्रेम आहे, परंतु तू मला स्वीकारते किंवा नाही स्वीकारते हे मला माहिती नाही, परंतु ज्या दिवसापासून मी तुम्हाला बघितलं त्या दिवसापासून सारखा तुमचा चेहरा माझ्या डोळ्यासमोर येतोय आणि तो चेहरा हटत नाही. त्यामुळे जे काही असेल ते असेल, परंतु मी माझ्या प्रेमाचे प्रपोज तुम्हाला आज करतोय. नम्रता आता खूपच लाजते, कारण तिलासुद्धा आकाश खूपच लाजत असतो आणि आज होळीच्या दिवशी नम्रताला आकाशने प्रपोज केलेलं असतं. त्यानंतर आता ईश्वरी आणि ह्या नम्रता दोघे आता सर्व काही कार्यक्रम झाल्यानंतर घरी येतात आणि आता नम्रताला आई आणि बाबांचा हा फोन आलेला असतो आणि तोपर्यंत राकेश लगेच तेथून फरार होतो आणि राकेशसुद्धा आता ईश्वरी आणि नम्रता येण्याच्या अगोदर मात्र इकडे येऊन पोहोचलेला असतो. राकेश जेव्हा घरी येतो तेव्हा ईश्वरी त्यांना परत विचारते की राकेशजी, अहो तुम्ही राजेश शिर्केंच्या घरामध्ये काय करत होतात आणि तेथे जर तुम्ही अगदी त्या घरातले असल्यासारखं वावरत होतात. तेव्हा आता राकेश म्हणतो की नाही, त्यांच्या आणि माझे काही जुने संबंध आहेत, मी अर्णवचा मित्र होतो, म्हणजे अर्णव राजेशिर्के यांचा मी त्यांना ओळखतोय, म्हणून आता तुम्हाला बोलवण्यासाठी मी तिकडे आलो होतो, म्हणून काहीतरी असं कारण पटवून देऊन तो ईश्वरीला शांत करतो आणि ईश्वरीला म्हणतो की आज मला तुमच्या हातच्या ईश्वरी पुरणपोळ्या खायच्या आहेत, त्यामुळे तुम्ही माझ्यासाठी पुरणपोळ्या बनवू शकतात का? ईश्वरी म्हणते की बरं ठीक आहे राकेशजी, मी पुरणपोळ्या बनवते. परंतु तेवढ्यात आता नम्रताच्या मोबाईलवर आपल्या बाबांचा कॉल आलेला असतो आणि बाबावर आता एक मोठं संकट आलेलं असतं, कारण जे काही नम्रताच्या लग्नासाठी त्यांनी जे काही कर्ज घेतलेलं असतं आणि त्या कर्जाचे हप्ते वेळेवर न गेल्यामुळे जे काही त्या ज्यांच्याकडून कर्ज घेतलेलं आहे तर त्यांचे पैसे न गेल्यामुळे आता ते आपलं जे काही ईश्वरी आणि नम्रता यांचं मिठाईचं दुकान आहे तर ते दुकान घेण्याचं ठरवतात. आणि शेवटी आई आणि बाबा या दोघांचं जे काही आता सुरू असतं दररोजचा जो काही खर्च आहे तर त्या दुकानावर त्यांचा खर्च ते भागवत असतात. परंतु आता मात्र ते दुकान जाणार आहे हे नम्रताला जेव्हा कळते तर नम्रताला खूप असं वाईट वाटतं, ती खूप रडत असते. ईश्वरीला हे सर्व सांगते, ईश्वरीला म्हणत असते की हे बघ अगं, बाबांवर आज जी काही परिस्थिती आली ती केवळ आणि केवळ माझ्यामुळे आली. माझ्या लग्नासाठी खूप काही कर्ज काढावं लागलं होतं आणि या सर्वाला मी जबाबदार आहे. तेव्हा ईशू म्हणत असते की नमो दीदी, तू काही काळजी करू नकोस, आपण तिकडे जाऊयात. परंतु आत्या म्हणत असते की नाही, तुम्ही तिकडे जायचं नाही, कारण आई आणि बाबावर जे काही दादावर संकट आलेलं आहे तर त्या संकटाला तोंड देण्यासाठी ते समर्थ आहे, आपण इकडेच राहून त्यांची काहीतरी मदत करू इच्छितो. परंतु इकडे मात्र आता ईश्वरी काही ऐकायला तयार नसते. आणि दुसऱ्या दिवशी आता अंजलीने ईश्वरीला कॉल केलेला असतो. ईश्वरीला म्हणत असते की तुला अर्णवने जॉबवर बोलवले की नाही? तेव्हा आता ईश्वरी म्हणते की अर्णव सरांचा अजूनसुद्धा अंजलीताई मला फोन आलेला नाही, त्यामुळे मी काय करू? तर अंजली म्हणते की तू इकडे घरी निघून ये आणि आता जोपर्यंत तो तुला कामावर तिकडे घेत नाही तोपर्यंत तू आपल्या घरी येत जा. आपल्या घरीसुद्धा खूप काही काम आहेत. परंतु आता मात्र आई आणि बाबावर जे काही संकट आले त्यामुळे ईश्वरी थोडीशी नाराज असते आणि आता ईश्वरी नाराज असल्यामुळे अंजली म्हणत असते की हे बघ ईश्वरी, काही काळजी करू नको, मी आहे ना, त्यामुळे तू लगेच इकडे, आजीने तुला अगदी घाईने बोलावलेलं आहे. तेव्हा आता ईश्वरी आत्याला म्हणते की मला तिकडे राजशिर्केंच्या घरामध्ये अर्जंट बोलावलेलं आहे आणि आत्या मी तिकडे जाऊ का? तेव्हा आता आत्यासुद्धा ईश्वरीला परवानगी देते की ईश्वरी तू तिकडे जाऊ शकते आणि जोपर्यंत आता आपल्याला काहीतरी कामधंदा मिळत नाही तोपर्यंत तू तेथेच काहीतरी कामधंदा पहा आणि त्यातून मात्र आपल्याला दादा आणि वहिनीला जे काही कर्ज घेतलेलं आहे ते कर्ज फेडण्यासाठी मदत करायची आहे. तेव्हा ईश्वरी म्हणते की आत्या आपण एक काम केलं तर आपणच येथे मुंबईमध्ये मिठाईचं दुकान जर उघडले आणि ते मिठाईचे दुकान सुरू केल्यानंतर आपल्याला खूप काही कमाई होऊ शकते आणि त्या अर्णव राजशिर्केंच्या येथे मला नोकरीसुद्धा करायला नको, कारण तो भडकूचंद कायम मला बोलत असतो. परंतु इकडे मात्र आता अंजली आणि आजी यांनी तर लगेच घाईने अर्णवसाठी आणि ईश्वरीसाठी एक निर्णयसुद्धा घेतलेला असतो. कारण आजीला असं झालेलं असतं की काही झालं तरी मात्र आता ईश्वरीशी मला बोलायला हवं, अर्णव तिला पटतो किंवा नाही पटत, तिला एकदा विचारायला हवं की तिच्या मनामध्ये कोणी आहे किंवा नाही आणि ते सगळ्याचा विचार आता आजी तिला विचारणार असते. तेव्हा आता ईश्वरी आजीने आणि अंजलीने केलेल्या ऑफरला म्हणजे जे काही अर्णवसाठी केलेल्या मागणीला ईश्वरी आता काय उत्तर देईन आणि आता तिचं उत्तर काय असेल, ईश्वरी आता अर्णवसाठी योग्य आहे हे अंजली आणि आजी या दोघींनी मात्र ठरवलेलं असतं. परंतु आता मात्र जे काही लावण्य आहे आणि वल्लरी आहे या दोघींचा जो काही आता एकमेकीशी प्लॅन होतो ईश्वरी आणि अर्णव या दोघांना वेगळे करण्यासाठी. परंतु मित्रांनो, ईश्वरी आणि अर्णव वेगळे तर होत नाही, परंतु आता मात्र ईश्वरी आणि अर्णव हे दोघांच्या आणखीनच जवळ येत असतात. अर्णवला रात्रंदिवस फक्त आणि फक्त ईश्वरीचे भास होत असतात, त्याला व्यवस्थित झोप लागत नाही, सारखा तो फक्त ईश्वरीचा विचार करत असतो. ईश्वरीला आपण लवकरात लवकर आपण बोलून घ्यायला हवं असं त्याला वाटत असतं, म्हणून सारखं त्याला ईश्वरीसोबत जे काही घालवलेले क्षण आहे ते सारखे क्षण आठवतात. तर इकडे आपला आकाश आहे तो तर सारखी नम्रताची आठवण करून तिच्याबरोबर फोनवर बोलण्यासाठी अगदी ईश्वरीकडून नंबर घेण्याचा ठरवतो. तेव्हा मित्रांनो, आता आकाश नम्रता यांची प्रेम कहाणी तर सुरू होते, परंतु त्यांच्याबरोबर आपल्या ईश्वरी आणि अर्णवसुद्धा एकमेकांना समजून त्यांच्या मनात एकमेकांविषयी प्रेम कसं निर्माण होतं हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.